नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. आज छत्रपती शिवाजी महाराज उपोषण मैदान या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण चालू आहे. जनता माहिती अधिकार समितीच्या वतीने या ठिकाणी ग्रामपंचायत पिंपळा भत्ता, मौजे चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी गावातील ग्रामसेवक व सरपंच या दोघांनी मिळून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केल्याप्रकरणी आणि त्याची चौकशी करावी अशी या ठिकाणी बीबी इंगोले हे आमरण उपोषण करत आहेत. येत्या स्वातंत्र्य दिन हा 15 ऑगस्ट आलेला आहे आणि अशा लाचखोर जे कर्मचारी आहेत यांच्यावर त्वरित कारवाई झाली पाहिजे या मागणीसाठी ते या ठिकाणी आमरण उपोषण करत आहेत. आपण त्यांच्यासोबत आहेत, काय सांगतात माध्यमाशी आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत.
मी जनता माहिती अधिकार समिती संस्थापक अध्यक्ष बीबी इंगोले. मी गाव पिंपळभत्त्या या गावातील पोस्ट चुडावा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी या गावामध्ये ग्रामसेवक आणि सरपंच या दोघांनी मिळून फार फार प्रमाणात लाखो प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. तरी या मागणीसाठी मी दिनांक 11/8/2025 या रोजापासून म्हणजे कालपासून मी बसलेला आहे. अद्याप शासनाने कोणतीही दखल घेतली नाही. याच्या पहिलं पण मी पत्र दिलेलं आहे. कारवाई करून समिती गठीत करण्यात यावी व चौकशी अती ग्रामसेवक व सरपंच यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे या मागणीसाठी अर्ज करून आणि उपोषणाचा दुसरा दिवस असून आतापर्यंत प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. म्हणजे एवढी विनंती आहे की प्रशासनानं लवकरात लवकर दखल घ्यावं आणि समिती गठीत करून ग्रामसेवक आणि सरपंच याच्यावर लवकरात लवकर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावी दोषी अती या मागणीकरिता मी आमरण उपोषण करत आहे. तरी एवढी तर बोलून माझे दोन शब्द संपत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.